पेरेजपूर येथून साक्रीकडे जाणाऱ्या दुचाकीस्वाराला भरधाव चारचाकीने धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार भाईदास नाना डोमाळे याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच काशीपूर, पेरेजपूर आणि अंबापूर येथील ग्रामस्थ घटनास्थळी धावले. संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून या जोड रस्त्यावर गतिरोधक बसविण्याची मागणी आहे, मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे वारंवार अपघात होतात. या अपघातानंतर आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला गतिरोधकासाठी आठ दिवसाची मुदत दिली जात आहे. या कालावधीत गतिरोधक बसविले गेले नाहीत तर तीव्र आंदोलन होईल, असा इशाराही ग्रामस्थांनी दिला. रास्ता रोको आंदोलनाची माहिती मिळताच साक्री पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक वळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. दरम्यान अपघातात मरण पावलेल्या भाईदास डोमाळे यांचा मृतदेह विच्छेदनासाठी साक्री ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला.
पेरेजपूर बायपास रस्त्यावर पुन्हा एकदा दुःखद आणि वाईट घटना ज्या हायवेच्या निकृष्ट कामामुळे झाली आणि तब्बल हा इथं आज आठवा बळी आहे. गेल्या अवघ्या एक ते दीड वर्षात हा आठवा बळी या एकाच जागेवर गेला आहे. आम्ही पेरेजपूर ग्रामस्थांनी साधारणतः वर्षभरापूर्वी रास्ता रोको आंदोलन केला होता आणि त्यावेळेस यादव म्हणून हायवेचे प्रोजेक्ट मॅनेजर होते. त्यावेळेस हायवेचे सर्व माणसं आली आणि आम्हा ग्रामस्थांना त्यांनी लिखित आश्वासन दिलं होतं की या बायपासबद्दल ज्या काही तक्रारी आहेत त्या आम्ही पूर्ण करू. उदाहरणार्थ आम्ही तुम्ही बघू शकतात की इथून दोन गावांचा क्रॉसिंग आहे, मात्र अद्याप इथं स्पीड ब्रेकर नाही का जायला बायपाससाठी त्यांनी व्यवस्थित सोय केलेली नाही. खड्डे दोघी बाजूंनी झुडपे इतकी अस्ताव्यस्त वाढली आहेत की येणाऱ्या माणसाला क्रॉस करताना बाजूचं वाहन दिसत नाही. एवढंच काय, आमचा पेरेशपूरला जो खालून जाणारा बोगदा दिला आहे तर त्याच्यामध्ये अक्षरशः गुडघ्याभर पाणी थांबतं आणि कोण असा तो हुशार इंजिनियर असेल की पाणी काढण्याची जी व्यवस्था केली आहे ती दोन फूट वरती आणि खाली रस्ता, आणि संपूर्ण पावसाळ्यात गुडघाभर पाणी असल्यामुळे सर्व टू व्हीलर धारकांना असं वरून यावं लागतं आणि त्यामुळे हा तब्बल इथं आज आठवा मृत्यू, आज इथं मृत्यू म्हणजे जाणीवपूर्वक एक प्रकारे तो हायवेवाल्यांनी खूनच केला आहे या शब्दात प्रतिक्रिया मांडावी लागेल. आणि सर्व त्यांच्या संतप्त नातेवाईकांनी आज इथं रास्ता रोको केला आहे. तर मी प्रेसला विनंती करतो की तुम्ही लोकशाहीचे स्तंभ आहात, तर तुम्ही तरी कळकळीने हा आमचा मुद्दा मांडणार आणि हा कोंडाईबारीतनं थेट धुळ्यापर्यंत ही जी हायवेची दुरावस्था आहे त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि या ढिम्म प्रशासनाला काहीतरी जाग येईल अशी आम्हा सर्व ग्रामस्थांतर्फे आम्ही विनंती करतो. आणि जो बिचारा आज एक कर्ता पुरुष आज घरातला गेला, त्या कुटुंबावर काय दुःख बेतलं असेल, त्याच्या दुःखात आम्ही सर्व गावकरी आणि इथला उपस्थित सर्व जनसमुदाय, कारण त्या महिलांचा जो आक्रोश होता तो पाहून कोणाच्याही हृदयाला पीळ पडला असता. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की ह्या प्रेसच्या माध्यमातून या प्रशासनाला जाग आणणार आणि एकाच जागेवर जर आठ मृत्यू घडत असतील तर काहीतरी दोष या जागेत असेल रस्त्याच्या बाबतीत, ही प्रशासनाने याची नोंद घ्यावी.